कन्नड तालुक्यातील हातनूर येथील गेल्या 10 वर्षापासून आध्यात्मिक शिक्षण आश्रम चालवणाऱ्या बाबानं आपल्या आश्रमामध्ये शिक्षण घेत असलेल्या अल्पवयीन 2 मुलींवर शारीरिक अत्याचार केल्याची घटना घडली असून या क्रूर कृत्य करणाऱ्या भोंदू बाबाला कन्नड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या वतीनं जेरबंद करण्यात आलंय. या आश्रमामध्ये 20 ऑगस्ट रोजी रात्री आश्रमचालक दादासाहेब पुंडलिक अकोलकर यानं 2 अल्पवयीन मुलींना आपल्या खोलीत पाय दाबण्यासाठी बोलावलं आणि लज्जा वाटेल असं कृत्य करत लैंगिक अत्याचार केले. शिवाय या घटनेची वाच्यता केल्यास आश्रमातनं हाकलून देण्याची धमकी सुद्धा दिली. पीडित मुलींकडे मोबाईल नसल्यानं आणि आश्रमचालकाची दहशत असल्यानं 2 दिवस त्यांनी याबाबत कुठेही वाच्यता केली नाही. पीडिताच्या पालकांनी आश्रमात येऊन आश्रमचालक दादा महाराज अकोलकर यास जा विचारला, मात्र त्यानं उडवा उडवीची उत्तरं दिली. या प्रकरणी पीडित मुलींच्या फिर्यादीवरनं दादासाहेब पुंडलिक अकोलकर उर्फ दादा महाराज याच्या विरुद्ध ग्रामीण पोलीस स्टेशन कन्नड इथं आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित मुलींची वैद्यकीय तपासणी करण्यात आली असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. प्रतिनिधी Ramesh Netke, Chhatrapati Sambhajinagar, NTV news Marathi.